सीपीआरमधील इमारतींची दुरुस्ती करण्यात येते. या आवारात पाच मजली एकूण आठ इमारती आहेत, पण त्यातील केवळ तीन इमारतींमध्येच लिफ्टची सोय आहे. इतर इमारतींमध्ये रुग्णांना जिन्यावरून स्ट्रेचरमधून न्यावं लागतंय. त्यामुळे सर्वच इमारतींमध्ये लिफ्टची सोय करावी अशी मागणी रुग्ण आणि नातेवाईकांकडून केली जाते. सीपीआरमधील जुन्या इमारतींची दुरुस्ती, ऑपरेशन थिएटरचं आधुनिकीकरण, अंतर्गत रस्ते, ड्रेनेज लाईन अशी कामं सुरू आहेत. त्यासाठी राज्य शासनाकडून त्रेचाळीस कोटी रुपयांचा निधी मिळालाय. गेले आठ ते दहा महिन्यांपासून ही कामं सुरू आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात सीपीआरचा लुक खाजगी रुग्णालयासारखा दिसेल. मात्र रुग्णांना आवश्यक असणाऱ्या लिफ्टची सुविधा मात्र नूतनीकरणाच्या कामात धरलेली नाही. सीपीआरच्या आवारात पाच मजली एकूण आठ इमारती आहेत. त्यापैकी केवळ तीन इमारतींमध्ये लिफ्टची सोय आहे. मात्र त्या लिफ्टसुद्धा बऱ्याच वेळा बंद असतात किंवा लिफ्टमन नसल्यामुळं त्याचा वापर होत नाही. इतर पाच इमारतींमध्ये लिफ्ट नसल्यामुळं रुग्णांना स्ट्रेचरमधून किंवा चादरीतून जिने चढत न्यावं लागतंय. त्यामध्ये रुग्णांच्या नातेवाईकांची दमछाक होते. दोन मजल्यावर हॉस्पिटलच्या इमारती असतील तर त्यामध्ये लिफ्टची सोय करणं बंधनकारक आहे. तो नियम सीपीआरच्या बाबतीत का लागू होत नाही अशी विचारणा रुग्णांच्या नातेवाईकांमधून होतीये. आता त्रेचाळीस कोटी रुपये खर्चून सीपीआरच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे. त्यामुळे या कामातूनच सर्व आठ इमारतींमध्ये लिफ्टची सोय करावी अशी मागणी होतीये.
मी सी पी आरचा एक हितचिंतक या नात्याने माझी व्यथा मांडत आहे. गेली कित्येक वर्ष पाच ते सहा मजली आठ बिल्डिंग ह्या प्रिमायसेसमध्ये आहेत. त्यापैकी तीन बिल्डिंगमध्ये लिफ्टची सोय आहे, बाकीच्या ह्याच्यामध्ये लिफ्टची सोय नाही आहे. पी डब्ल्यू डीने संपूर्ण नूतनीकरणाचे काम चालू केलेले आहे. त्यामध्येच ताबडतोब या या उरलेल्या पाच बिल्डिंगमध्ये लिफ्टची ताबडतोब सोय करावी, कारण पेशंटना चादरीतनं पोत्यातून वरती न्यायला लागते आणि पेशंटचे भयंकर हाल होतात. वास्तविक त्यांनी सांगितले की आता त्या बिल्डिंगमध्ये प्रोव्हिजन नाही आहे, तर ह्या बिल्डिंगला नगरपालिकेने परवानगी दिली कशी पाच मजली बिल्डिंग बांधताना? ते त्या लिफ्टची सोय असल्याशिवाय परमिशन दिली कशी? आता काही जरी केले तरी आता हे उत्तर योग्य वाटत नाही. तर ताबडतोब दोन महिन्यामध्ये जर ह्याला मंजुरी मिळाली नाही आठी बिल्डिंगला, तर मी मात्र आमरण उपोषणाला सी पी आरच्या दारात बसणार आहे.